नमस्कार शेतकरी मित्रांनो, सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार. तर ते कधी जमा होणार ते पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, कधी जमा होणार ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी 2024च्या शेवटच्या आठवड्यात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता येणार आहे. फेब्रुवारी 2024 मधील 29 तारखेपर्यंत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये असे मिळणार आहेत. आनंदाची गोष्ट म्हणजे फेब्रुवारी 2024 मध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फक्त 2000 रुपये नाही तर अजून 2000 रुपये म्हणजे एकूण 4000 रुपये इतके मिळणार आहेत. अशाच माहितीकरिता आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.